पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Buldhana जिल्ह्यातील किन्ही महादेव येथे गेल्या काही दिवसांपासून त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. विम्याची रक्कम मिळणे, ओला दुष्काळाची मदत मिळणे, सोयाबीन पिकाची नुकसान भरपाई मिळणे, विम्याची मर्यादा वाढवणे आणि किन्ही महादेव हे गाव जाणून सर्कलमधून काढून वझर सर्कलमध्ये टाकावे आदी मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. आज या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने पाठिंबा जाहीर केलाय.
कर्जमाफी व तत्सम त्या सर्व मतदारसंघामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींनी तिथे लक्षवेधी लावून त्या त्या शेतकऱ्यांना स्थानिक 13/9/2024 रोजी, 14/9/2024 रोजी मौजे किन्ही महादेव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी कर्जमाफी व तत्सम त्यांना होत असलेल्या त्रासाबाबत यासाठी आंदोलनासाठी बसलेले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा निरीक्षक संजय बागडे यांचे नेतृत्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आंदोलन स्थळाला भेट देऊन पाठिंबा जाहीर केलाय.
या आंदोलनाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संतोष तालुका ओबीसी अध्यक्ष संतोष भाऊ केसोडे, बाबुळकर साहेब, मोहन पाटील व आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि जर शासनाने ह्या मागणी मान्य केले नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही उभं करू आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, आजूबाजूच्या सर्व मतदारसंघामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींनी तिथे लक्षवेधी लावून त्या त्या शेतकऱ्यांना, स्थानिक शेतकऱ्यांना सर्वांना पीक विमा मिळालेला आहे, सर्वांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. आपले लोकप्रतिनिधी फक्त मलिदा खाण्याच्या याच्यामध्ये झोपलेले आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, येत्या काळात आपल्याला परिवर्तनाची गरज आहे आणि ते परिवर्तन एखादा शेतकरी पुत्रच करू शकतो, हेही तुम्हाला यावेळेस सांगतो. हा जर आपण या ठिकाणी आपली मागणी मान्य झाली नाही तर आणखी तीव्र पद्धतीने आपण खामगाव स्तरावर मोठ्या पद्धतीने सर्व गावातून आणि गावागावात तुम्हाला सर्व गावागावामध्ये तुम्हाला पाठिंबा मिळत आहे. पारखेडमध्येही आता या पद्धतीचं आंदोलन सुरू आहे. पळशीमध्ये काही शेतकऱ्यांशी आमचं बोलणं झालं आहे, तेही आता एकजूट झालेली आहे. आता शेतकऱ्याला जाग येईल आणि जाग आल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.